जेव्हा काय एखादा विषय त्यांच्या अंगलट येतो तर तो माणूस कधीच सापडत नाही असं दिसतं आणि मला वाटत नाही हा माणूस सापडेल. जे मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे, मी सुरुवातीपासून हा विषय जो बोलतोय की फक्त त्या संदर्भात तिथं आलं की कुठं ना कुठं तरी व्ही I P treatment त्यांना जाती दिल्या जाती. कारण का अठ्ठावीस तारखेला जेव्हा सभागृहामध्ये मी बोललो होतो की जर या प्रकरणात मास्टर माइंड जर ह्यांना अटक झाली नाही तर बीड जिल्ह्यातले लोक मोर्चा काढणार, आम्ही मोर्चा काढणार. आणि तुम्ही जर मोर्चा बघितलं तर एक लाखापेक्षा जास्त अधिक लोक आणि सर्व जाती धर्मातले लोक तिथे जमले होते. आणि ज्या तपासामध्ये सीडीआर मध्ये जे काही प्रशासनाकडे कानावरती आले, जे काही माझ्या कानावरती आलं आहे तर त्याच्यामध्ये नक्कीचपणे हे सर्व मास्टर जे आधी बोललो होतो ते तसं तिथे सापडले. मी आधी अजून एक माझं त्याच्यावरती बोलणं आहे की हा गुन्हा दाखल करण्यासाठी एक दहा बारा तास उशीर झाला. या दहा बारा तासामध्ये तिथले एस पी असतील, त्या भागातले त्या डिव्हिजनचे जे डीवायएसपी असतील किंवा त्या पोलीस स्टेशन मधले जे काही प्रशासन असतील, कुणी कुणी वरद हस्तांनी त्यांना फोन तिथं केले, तपा गुन्हा डिले करायला उशीर केला. मला वाटतं हे सगळं सीडीआर रिपोर्ट वरतून कळणार आहे. हे सर्व माहिती घेऊन नक्कीच धनंजय मुंडे साहेबाला राजीनामा द्यावा लागेल.
आता एवढं जर संदीप क्षीरसागरांना माहीत असेल, आणखीन कुणा कुणाला जे काही माहीत असेल, याचा अर्थ मी असा समजतो की त्यांचे आणि त्या आरोपीचे कुठेतरी आता संबंध आहेत आणि ते संबंध असल्याशिवाय ही माहिती त्यांना मिळू कशी शकते? जी माहिती त्या कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची पोलिसांना माहिती नाही, तुम्हा मला माहित नाही, म्हणजे तुमचे एवढे मायक्रो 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 कॅमेरे त्याला माहिती नाही, तर त्याला कशी माहिती असू शकते? याचा अर्थ त्याचा त्यांचा कुठंतरी संबंध आहे आणि त्या संबंधातून अशा पद्धतीच्या बातम्या पेरायच्या. या माध्यमांच्या बाबतीमध्ये सबंध बीड जिल्ह्यामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जो मान आदर, जो रुतबा आजही आहे, ते कुठंतरी हळूहळू कमी होत चाललं आहे. एक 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 मला पूर्ण बोलू द्या आता. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की पहिल्यांदा आपण सुद्धा जर्नलिझम म्हणून काय खरं काय खोटं पूर्ण याच्यातली तपासणी केल्यानंतर एक जिल्हा असेल किंवा त्या जिल्ह्याचा नेता असेल, एक मतदारसंघ असेल की त्या मतदारसंघातला कुठलाही नेता असेल, भलेही मी असेल, त्याला माध्यमांनी शिक्षा दिली पाहिजे, त्याच्यावरती मीडिया ट्रायल चाललं पाहिजे, या मताचा मी आहे. पण ज्या संतोष देशमुखची ज्यांनी निर्घृण हत्या केली त्या हत्येकरांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर घातलंच पाहिजे. या पहिल्या दिवशीच्या भूमिकेत आणि आज माझ्या भूमिकेत कसलाही बदल नाही.